नमस्कार, मी मोनिका, मोनिकाज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पुन्हा एकदा tiffin recipe घेऊन आलो आहोत. झटपट कोबीची भाजी बनवणार आहोत आज आपण. सकाळी डब्यासाठी, तुम्ही Lunch साठी, dinner साठी केव्हाही बनवू शकता. न खाणारे पण आवडीने खातील ही गॅरंटी आहे. बरेच जण असे असतात की त्यांना kobichi bhaji अशी आवडत नाही, नाही का, मुलांना वगैरे असं आवडत नाही खायला. पण तुम्ही एकदा ह्या पद्धतीने बनवून बघा, नक्की आवडेल त्यांना. मुलं आवडीने खातील. एक चपातीच्या ऐवजी अजून थोडीशी चपाती मागून नक्कीच खातील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा कोबी घेतलाय मी, एक गड्डा घेतलेला छोटा, तो असा उभा मी लांबसर कापून घेतलेला आहे, बारीक बारीक असा लांबट कापलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटं बारीक करू शकता, पण मला अशी लांबट कापलेली आवडते म्हणून मी तशीच कट केले. आणि त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, त्याच्यात मीठ टाकलेलं आहे आणि ह्या गरम पाण्यामध्ये एक दोन तीन मिनटं ही भाजी आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे छान ते स्वच्छ होते आणि त्याचबरोबर त्याचा जो वास असतो तोही निघून जातो. तर त्यामुळे इथे बघा मी गरम पाणी टाकलेलं आहे आणि हे आपल्याला आता साईडला ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण पुढचं तयारी करून घेऊया. तोपर्यंत आपल्याला काही टोमॅटो वगैरे कट करायचे ते करून घ्यायचे, तोपर्यंत भाजी गरम पाण्यातच ठेवायची. आणि इथे बघा मी कढई ठेवले, कढई छान गरम झाली की त्यामध्ये दीड चमचा तेल घातले. तेल मस्त कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झालं ना की त्याच्यानंतरच फोडणी घालायची, कच्च्या तेलात फोडणी घालायची नाही. म्हणजे मग काय होतं, छान तेल गरम झालं की आपले जिरे टाकले की मस्त फुलतात, म्हणजे त्याची चव छान येते. एकदमही गरम करायचं नाही की एकदम जळून जाईल असं, मीडियम गरम करायचं. तर इथे बघा मी अर्धा चमचा जिरे टाकले, जिरं छान फुललं की त्यानंतर मग आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. तर इथे मी आता टोमॅटो घेतला आहे, टोमॅटो पण मी असा लांबट कापून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटे बारीक तुकडे करून पण टाकू शकता, पण मला कोबी पण लांबट चिरलेला आवडतो आणि टोमॅटो पण असंच आवडतो म्हणून मी असं टाकलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटं करून पण टाकू शकता, ही तुमची तुमची चॉईस आहे. तर इथे टोमॅटो ॲड करायचा आहे आपल्याला. एक टोमॅटो घेतलेला आहे मोठा मी उभा स्लाइस करून, आणि हे छान असं थोडं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, तेलावरती परतायचं आहे. गॅस फुल आहे इथे माझा. आणि टोमॅटो एक अर्धा एक मिनटं परतून झाला की त्यानंतर लगेच मग आपण हिरवी मिरची ॲड करायची आहे. तर हिरव्या मिरच्या पण मी अशा बघा लांबट कट करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून काय होतं मुलांना देताना ती मिरची काढून घेता येते, म्हणून मग अशी लांबट केलेली आहे. म्हणजे छोट्या मुलांना जर तुम्ही देत असाल तर मग ती मिरची पटकन काढता येते भाजीतून साईडला, म्हणून असे लांबट करून टाकते मी. तर मिरची टाकून आपल्याला छान हे टोमॅटो एक दीड मिनटं मस्त परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा मी एक पाव चमचा हळद घातले, पाव चमचाला पण थोडीशी कमीच आहे, एक अर्धा चमचा धनिया पावडर ॲड करते.
छान हे मसाले आपल्याला मस्त ॲड करायचे. मसाले टाकताना गॅस कमी ठेवलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकते. तिखट हे माझं लाल तिखट जास्त तिखटाचं नाही आहे, कमी तिखटाचं आहे म्हणून मी अर्धा चमचा टाकले. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि इथे बघा चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आता परत एकदा गॅस मोठा करायचा आणि हे मस्त एक मिनिटभर याला छान परतून घ्यायचं, म्हणजे आपले टोमॅटो पण जरासे सॉफ्ट होतील. इथे बघा आपले टोमॅटो आपले सगळे मसाले मस्त परतून झालेत. कलर किती सुरेख आलाय, जसा याचा कलर आलाय तसंच आपली भाजी पण छान होणार आहे. तर आता जी आपण कोबी गरम पाण्यात टाकली होती ती kobichi bhaji आता आपण मसाल्यात ॲड करायची आहे. kobichi bhaji गरम पाण्यात टाकण्याच्या आधी मी छान स्वच्छ पाण्याने पहिलं धुवून घेतली होती आणि त्याच्यानंतर मी गरम पाण्यात भिजत ठेवली होती ती, म्हणजे त्याचा जो वास असतो कोबीचा एक्स्ट्राचा जो म्हणजे असा स्मेल येतो कधी कधी भाजीचा खूप जास्त, मग त्यामुळे पण खायला नाक मोडतात सगळे घरातले की वास येतो म्हणून, त्यामुळे मग गरम पाण्यात टाकायची म्हणजे तो वास निघून जातो. इथे बघा भाजी ॲड केलेली आहे. त्यानंतर एक पाव चमचा काळी मिरी पूड घातलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ता पण घालू शकता फोडणीमध्ये, माझ्याकडे नव्हता अवेलेबल म्हणून मी नाही घातला, पण तुमच्याकडे असेल तर नक्की घाला, त्याच्याने छान चव लागते. आणि त्या फोडणीमध्येच आलं लसूणची पेस्ट पण घालायची आहे. इथे मी घालायला विसरली म्हणून मी आत्ता घालते, पण काहीच हरकत नाही. आपली भाजी आपल्याला मस्त त्या मसाल्याबरोबर परतायचीच आहे, तर त्याबरोबर आलं लसूणची पेस्ट पण छान परतली जाईल. तर आलं लसूणची पेस्ट घातली एक छोटा चमचा आणि हे छान आपल्याला हाय फ्लेमवरतीच एक दोन मिनटं मस्त परतून घ्यायचं आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पटकन ऑब्झर्व होऊन जाईल, जेणेकरून आपली भाजी खूप जास्त सॉफ्ट होणार नाही. कमी गॅसवरच तुम्ही जास्त शिजवलं तर ती भाजी ना एकदम अशी गचगचीत होऊन जाते. त्यामुळे ना kobichi bhaji थोडीशी आधी हाय फ्लेमवरतीच हे करायचं, कारण आपण ती पाण्यात भिजत घातली म्हणजे त्याच्यामध्ये पाणी असतंच, त्यामुळे मग ती फुल गॅसवरतीच आपल्याला छान एक दोन मिनटं परतायची आहे, म्हणजे त्याचं पाणी जे असतं ते एक्स्ट्राचं शोषलं जातं आणि आपली भाजी खूप जास्त असं गाळ होणार नाही. कोबीची भाजीचं खूप जास्त अशी शिजवायची नाही, थोडीशी ती अशी हेच ठेवायची, म्हणजे ती छान लागते खायला. एकदम गाळ केला की मग ती खायला चांगली लागत नाही. तर इथे बघा मी एक दोन तीन मिनटं मस्त भाजी परतून घेतलेली आहे. आता ही आपण परतून घेतो ना तेव्हाच आपली भाजी बऱ्यापैकी कुक झालेली आहे. झाकण ठेवायचं, एक पाच मिनटं याला वाफ आणायची आणि आपली भाजी तयार आहे. बघा भाजीचा कलर सुंदर आलेला आहे, मस्त चवीला पण छान झालेली आहे. इथं तुम्हाला हवं असेल, मुलांना द्यायचं असेल, नाहीच खात, थोडासा मॅगी मसाला ॲड केला तर मुलं नक्कीच आवडीने खातील. आता मी इथे नाही केला आहे, पण तुम्ही घातला तर मुलांना द्यायचं असेल तर मॅगी मसाला तुम्ही याच्यामध्ये थोडासा ॲड करायचा जेव्हा आपण काळी मिरी पूड वगैरे घातलं तेव्हा. आणि त्याच्यानंतर मुलांना टिफिनला द्या, मुलं संपूर्णच आणणार बघा. आणि इथं आपली भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.